नमस्कार, मी रेश्मा. आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर नवरात्र स्पेशलमध्ये आपण पहिला पदार्थ करणार आहोत शेंगदाणे गुळाची चिक्की. तर आता नवरात्राच्या उपासासाठी ही चिक्की तर आपल्याला मधल्या काळात खाण्यासाठी उपयोगी पडणार तर आहेच, पण घरातल्या इतर मंडळींना सुद्धा गूळ आणि शेंगदाणे खाल्ले जात नाहीत, त्यासाठी हिमोग्लोबिनसाठी सुद्धा हे अगदी फायदेशीर आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर आता शेंगदाण्याची चिक्की म्हटल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला लागतील शेंगदाणे. तर एकदम टपोरे असे शेंगदाणे घ्यायचे आणि जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला हे शेंगदाणे पहिल्यांदा भाजून घ्यायचे. तर अगदी मंद गॅसवरती एकसारखे हलवत शेंगदाणे भाजायचे. तर खरपूस असे आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर दोन वाट्या शेंगदाण्याची आपल्याला चिक्की करायची, तर गूळ आपण बारीक असा चिरून घ्यायचा. तर दोन वाट्या शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी दोन वाट्या आपल्याला गूळ लागणार आहे. तर बघा, दोन वाट्या गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आपण शेंगदाणे कसे भाजतात ते पाहूया. तर मंद गॅसवर एकसारखं हलवत आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे. तर शेंगदाणे भाजायला लागल्यानंतर तडतड आवाज येतो. तर हा तडतड आवाज जेव्हा बंद होईल तेव्हा शेंगदाणे आपण भाजायचे बंद करायचे. आता हलकसर काळसर त्याला डाग पडायला लागले. तर आता भाजून झालेत आपले. तर आता हे शेंगदाणे आपण थंड करून घेऊया. तर थंड झाल्यानंतर हातावरती आपण चुरगळून जेव्हा घेतो तेव्हा अगदी हलकसर चुरगळलं तरी त्याची टरफलं लगेच निघतात आणि जोरात चुरगळलं की त्याच्या दोन पाकळ्या होतात. तर असंच करून आपण त्याचे टरफलं काढून दोन पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता लगेच आपण पहिली पूर्वतयारी करून घ्यायची. पोळपाटाला आपण तुपाचं ग्रीसिंग करून घेऊया, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला चिक्की लाटायला किंवा थापायला उपयोगी पडेल. तर आता लगेच चिक्की सुरुवात करूयात. तर गॅसवर मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. त्यात आता चार छोटे चमचे साजूक तूप टाकायचं. आता त्या तुपामध्येच आपल्याला दोन वाट्या गूळ घालून घ्यायचा. तर आता पूर्ण चिक्की तयार होईपर्यंत आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे, कारण हे जे पाक आहे तो पटकन तयार होतो किंवा पुढे जातो. त्यामुळे कमी गॅसवर अगदी मंद गॅसवर एकसारखा गूळ हलवायचा आहे. म्हणजे पाकात आता गूळ विरघळला की पातळ होतो. तर बघा आता हळूहळू हा गूळ पातळ व्हायला लागला.
तर आता त्यात विरघळायला लागलाय. आपण त्यामध्ये पाणी वगैरे काहीही घातलेलं नाही. एकसारखं हलवायचं, गॅस सोडून कुठेही जायचं नाहीये. तर बघा आता एकदम पातळ झालंय. तर आता गुळाचा पाक आपला तयार होतोय. तर पूर्ण आता गूळ विरघळलेला आहे बघा तुपामध्ये. आता बघा त्याला बबल्स पण यायला लागले. तर आता गूळ पूर्ण विरघळल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला पाक चेक करायला सुरुवात करायची. दर एक एक मिनिटांनी आपण पाक चेक करायचा. तर आता तीन मिनिट झाले. एका भांड्यामध्ये मी थंड पाणी घेतलंय, त्यात आता हा पाक घालून घ्यायचा आहे. तर थोडासा थंड करून घेऊयात. तर बघा आता हा जो पाक आहे तर याची गोळी तयार होतीये, पण कडक झालेला नाही, म्हणून अजून हा परफेक्ट तयार झालेला नाही चिक्कीसाठी. अजून आपल्याला थोडा वेळ हा पाक गॅसवर ठेवायचा आहे. तर आता पुन्हा एक मिनिटांनी आपण चेक करून घेऊया. पुन्हा पाण्यामध्ये हा पाक घालून घ्यायचा आहे. आता थंड झाल्यानंतर गोळी तर तयार झालेली आहे, पण आता कडक सुद्धा झालाय. बघा ह्या भांड्यात पाण्यामध्ये टाकल्यानंतर आवाज होतोय, कडक झाल्याचा आवाज येतोय, म्हणजेच आपला पाक पूर्ण परफेक्ट तयार झाला. कलर सुद्धा बदललाय. आता गॅस बंद करून हे शेंगदाणे त्यामध्ये टाकायचे. तर आता इथून पुढची प्रोसेस जी आहे ती झटपट करायची मात्र. आता गॅस मी मात्र बंद केलेला आहे आणि आता हे शेंगदाणे आणि गुळाचा पाक सगळा एकजीव करून घ्यायचा आहे. आता सगळा एकजीव केल्यानंतर जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत हे जे आहे मिश्रण पातळसर असतं, नंतर घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आता झटपट असे मिक्स करून आपण पोळपाटाला तूप लावलेलं होतं त्यावरती टाकायचं. तर मी निम्म जे चिक्कीचं मिश्रण आहे ते पोळपाटावर टाकते आणि निम्म दुसऱ्या याच्यावरती मी घेणार आहे. तर आता पटकन मी लाटण्याला सुद्धा तूप लावलेलं आहे. तर पटपट लाटून घ्यायचंय. आपल्याला जेवढी जाड पातळ ठेवायची तेवढी बर्फ तेवढं चिक्की लाटून घ्यायची. तर आता मी एका प्लेटला खालच्या बाजूने पण तूप लावलेलं आहे, त्यांनी सुद्धा पसरून घेतलं तरी चालतंय, लगेच पसरलं जातं आणि प्लेन सुद्धा होते आणि वर चकाकी सुद्धा दिसते चिक्कीला. तर बघा पटकन पसरली गेलेली आहे या प्लेटमुळे. तर आता निम्म मिश्रण मी चॉपर जे त्याच्यावरती पसरवलेलं आहे आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपण सुरीने त्यावरती मार्किंग करून घ्यायचं. परत घट्ट झाल्यानंतर करता येत नाही, वड्या पाडता येत नाही.
तर आता बघा पाच दहा मिनिट झालेत, आपण आता हे काढून घेऊयात. हलकसर गरम आहे अजून, थोडासा लवचिकपणा आहे त्याला, पण आता सगळं आपण काढून घेऊयात, म्हणजे नंतर गार, गार झाल्यानंतर चिकटणार नाही. आता हे पूर्ण ही जी पोळी आहे लाटलेली ती काढून घ्यायची आणि पलटी करून घेऊया, खालचा भाग वर करून घेऊया म्हणजे लवकर थंड होईल. आता बघा पूर्ण थंड झाल्यानंतर आपण आता याच्या वड्या काढून घेऊया. तर बघा आपण लगेच हातात तुकडा मोडून आलाय, म्हणजे थंड झाल्यानंतर पटकन सगळ्या वड्या सहज अशा तुटून येतात. तर आपण आता सगळ्या काढून घेऊया. ही चिक्की आपली पूर्णपणे चांगली तयार झाली. तर आता ही जी चिक्की आहे आपण जास्त जर करून ठेवली, आता नवरात्रात तर आपला आपल्याला मध्ये खाण्यासाठी तर उपयोग होतोच, पण जास्त जर केली इतर मंडळींसाठी तर हवाबंद डब्यात किंवा हवाबंद बरणीत आपण भरून ठेवू शकतो. आता ही चिक्की जी आहे महिना दोन महिने सहज छान अशी राहते. जर पावसाळ्याचे दिवस आहेत, जर उघडी राहिली थोडीशी तर त्याला लगेच ओलसरपणा येतो, त्यामुळे हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवून एक ते दोन महिने सहज खाऊ शकता. तर बघा सहज असे त्याचे तुकडे पडतात, छान अशी चौकोनी आकाराची मधल्या बाजूची चिक्की तयार झाली. अगदी खमंग खुसखुशीत अशी आपली चिक्की खाण्यासाठी तयार झाली आणि सगळ्यांनाच आवडेल अशी ही चिक्की आहे. बघा त्याचं तुम्ही स्ट्रक्चर बघू शकताय, जास्त कडकही झालेली नाही किंवा जास्त लूज पण किंवा चिवट सुद्धा झालेली नाही. अगदी परफेक्ट अशी आपली चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि नवरात्रात त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच उपवासाच्या पदार्थांमध्ये व्हिडिओमध्ये.